So, guys, welcome everyone. Saganta welcome to Satyagra classes. Standard 9th uh, science, we are going to take and we are going to continue. The fourth lesson is, give me a minute. Yes. So, fourth lesson is measurement of, of, of matter. Measurement of matter. So, fourth lesson is measurement of matter. सो इन दिस लायसन वी आर गोइंग टू लर्न अबाउट लॉज ऑफ केमिकल कॉम्बिनेशन व्हॉट आर द ऍटम शेप मास वॅलन्सी मॉलिक्युलर मास्ट अँड दोन अँड वी आर ऑल्सो गोइंग टू लर्न अबाउट रॅडिक खूप छान आहे इम्पॉर्टन्टॅप्टर आहे अँड दिस चॅप्टर विल हेल्प यू इन नेक्स्ट इयर ऑल्सो तुम्हाला नेक्स्ट इयरला याची थोडीशी थोडी म्हणजे बरीशी मदत तुम्हाला होणार आहे द्रव्याचे मोजमाप आपण घेत आहोत आपण हा धडा सायमल्टेनिसी घेत आहोत uh, मराठीमध्ये आणि इंग्लिश मध्ये बिकॉज ऑफ लॅक ऑफ टाइम अँड लॅक ऑफ स्ट्रेंथ अँड एव्हरीथिंग बिकॉज आणि थोडस ऍडजस्टमेंट पार्ट आपल्या करावं लागतोय डोंट वरी वी विल डेफिनेटली जस्टिफाय युअर सब्जेक्ट तुम्हाला सब्जेक्ट खूप व्यवस्थित कळेल हे आपण पाहतो पाहणार आहोत नुसतं वाचण्यात अर्थ नाहीये सो सब्जेक्ट तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने आपण जस्टिफाय करून तुम्हाला शिकवणार आहोत फक्त तुमचं लक्ष पाहिजे काही डाऊट असेल यू कॅन चॅट मी ऑर यू कॅन सिम्पली आस्क ॲट द एंड ऑफ द लेक्चर थोडं फक्त शब्द लिहून ठेवा कुठले कुठले शब्द तुम्हाला कठीण वाटतात धडा आहे द्रव्याचे मोजमाप रासायनिक संयोगाचे नियम शिकणार आहोत अणु त्याचा आकार वस्तुमान संयोजन शिकणार आहोत रेणू वस्तुमान म्हणजे काय मोल म्हणजे काय मुलकी म्हणजे काय याचा आपण अभ्यास करणार आहोत खूप छान आणि महत्वाचा झाला असं आपल्याला आहे सो लेट सी व्हॉट आर द थिंग्स गिव्हन इन युअर अ रिकॉल फॉर यू रिकॉलचा अर्थ काय होतो की तुम्हाला आधी सर्व गोष्टी होऊन गेल्या आहेत तुम्हाला शिकवलेला आहे पूर्वीच्या अभ्यासामध्ये सो व्हॉट इज द डाल्टन्स अॅटोमिक थिअरी How are the compounds formed? And third one, what are the molecular formula of common salt? slaked lime, water, lime, and limestones. In the previous standard, we have learned that the compounds are formed by chemical combination of elements. Compounds are formed by chemical combination of elements. For example, water, water H2O, water h2o. So here दर इज अ केमिकल कॉम्बिनेशन ऑफ टू एलिमेंट्स कोणकोणते एलिमेंट फर्स्ट वन इज हायड्रोजन अँड सेकंड वन इज ऑक्सिजन या दोघांचं केमिकल कॉम्बिनेशन होतं अँड वॉट डू वी गेट आपल्याला काय मिळतं बरं आपल्याला मिळतं काय मिळतं आपल्याला वी गेट वॉटर समजलं वी गेट वॉटर आता एक्झाम्पल बघा ना हायड्रोजन इज अ गॅस ऑक्सिजन इज ऑल्सो गॅस लक्षात घ्या हायड्रोजन पण गॅस आहे वायू आहे ऑक्सिजन सुद्धा वायू आहे गॅस आहे पण द वॉटर जे फॉर्म होतो ना दोघांचे जे केमिकल रिॲक्शन होते आणि वॉट द वॉट वॉट वी गेट जे मिळतं ना वॉटर दिस वॉटर इज नॉट अ गॅस इट इज अ लिक्विड हे काय तर द्रवरूप आहे तुम्हाला माहिती आहे सर्वांना आणि या पाण्याशिवाय आपण जगू शकत नाही पाण्याशिवाय जगू शकत पण नाही सो इन दिस वे वॉट वी हॅव सीन गायज हे तुम्हाला ऑलरेडी झालेलं आहे दिस इज अ कंपाऊंड कंपाऊंड कोणतं होतं एच टू ओ हे काय कंपाऊंड इट इज अन याला कंपाऊंड म्हणतात हे काय तर कंपाऊंड अँड what are the elements element yes so one is hydrogen and another is oxygen one is hydrogen and another is oxygen but please uh, try to understand this is the science and we need to understand the science not only the reading purpose we also we have also learned that an important principle of dalton's atomic theory is that molecule of common, um, molecules of a compound are formed by जॉइनिंग ऍटम्स ऑफ डिफरंट एलिमेंट्स टू इच अदर सोन दोन दोन एलिमेंट्स चे सगळे ऍटम्स जॉइन होतात राईट सो हा व्हॉट व्हॉट इज ऍटम काय तुम्हाला मी सांगणार आहे चला थोडं हो लक्षात डाळ अनुसिद्धांत म्हणजे काय संयुग कशी बनतात जसं मीठ चुनकळी पाणी चुना चुनकळी यांचे सूत्र काय आहे तर मूलद्रव्यांच्या रासायनिक संयोगाने आणि संयुग तयार होत असतात लक्षात घ्या मूलद्रव्यांच्या मूलद्रव्य कोणतं आहे समजा आपण म्हटलं चला हायड्रोजन झालं आपण दुसरं घेऊया समजा आपण म्हटलं कार्बन डायऑक्साईड तर कार्बन हे एक मूलद्रव्य आहे ऑक्सिजन हे दुसरे एक मूलद्रव्य आहे या दोघांचा जेव्हा रासायनिक अभिक्रिया होते रासायनिक संयुक्त होतो तेव्हा ता तयार तयार होतं कार्बन डायऑक्साइड नावाचा संयुग तयार होतो त्याला कंपाऊंड म्हणतात किटे आपण हे शिकलो की डाल्टांच्या अनुसिद्धांतातील एक महत्वाचे तत्व म्हणजे वेगवेगळ्या मूलद्रव्यांच्या अनु एकमेकांशी जोडले जाऊन संयुगांची रेणू तयार होतात राईट There are some laws of chemical combination. There are some laws of chemical combination. The composition of a substance changes during a chemical change. The fundamental experiment in this regard were performed by scientists in the 18th and 19th century. While doing this, they measured accurately the substances used and formed and discovered the law of chemical combination. Scientists could then write the molecular formulae. ऑफ वेरियस कंपौंड अँड दल्टन्स थिअरी बघा फॉर्म्युला इज सिंग्युलर लक्षात फॉर्म्युला सिंग्युलर शब्द आहे ज्याला आपण एक वचन म्हणतो अँड वी ऍड ईड केला का फॉर्म्युले होते लक्षात घ्या सूत्र आणि सॉरी सूत्रे सो हियर वी श व्हेरीफाय दल कॉम्बिनेशन बाय मीन्स ऑफ नॉन मॉलिक्युलर फॉर्म्युले नॉन मॉलिक्युलर फॉर्म्य राईट सो त्याने एखादी गोष्ट किती वापरली आणि किती दुसरी गोष्ट तयार झाली त्याच्या सर्व त्यांनी ते फाय फाइंड आउट केलेलं आहे त्याला लॉज ऑफ केमिकल कॉम्बिनेशन बरं सांगतो बघा त्याला म्हणतात रासायनिक संयोगाचे नियम काय म्हणतात रासायनिक संयोगाचे नियम सो so, रासायनिक बदल होताना पदार्थाचे संघटन बदलत असते या संदर्भातील मूलभूत प्रयोग अठरा एकोणीस शतकामध्ये केलेले आहे हे कथन त्यांनी वापरल्यावर वा तयार झालेल्या पदार्थांचे अचूक मोजमाप केलं म्हणजे आम्ही समजा आपण ए आणि बी ए आणि बी बीच आपण रासायनिक अभिक्रिया घडून आणली आणि सी तयार झाला काय तयार झाला सी तर या एचं वजन किंवा एचं मोजमाप बीचं मोजमाप आणि सीचं मोजमाप सारखं आहे का, का हे सगळं त्यांनी त्या ठिकाणी शोधून काढलं त्याचबरोबर डाल्टनचा अनुसिद्धांत व रासायनिक संयोगाचे नियम यांच्याद्वारे आधारे वैज्ञानिकांनी विविध संयोगाची रेणूसूत्र सुद्धा लिहिली आपण येथे ज्ञान ज्ञात रेणुसूत्रांच्या आधारे संयोगाचे नियम अडथळून पाहणार आहोत या धड्यामध्ये रे, तुम्हाला <coughs> एक प्रयोग त्या ठिकाणी आहे लेट सी व्हॉट इज द व्हॉट इज इट एक मिनट मी जर पुढे जातो माझ्या प्रयोगापेक्षा आपण डायरेक्टली आपल्या याच्याकडे जाऊया मॅटरकडे काय सांगतो लॉ कन्झर्वेशन ऑफ मॅटर सो द लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ मॅटर सेज लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ मॅटर सेज व्हॉट डॉ इट सेज बघा लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ मॅटर इन द अबो काय झालं दुसरी मास ऑफ मॅटर न्यूली फॉर्म एज अ रिझल्ट ऑफ केमिकल चेंज आर इक्वल लक्षात घ्या काय म्हटलं त्यांनी की ज्या सुरुवातीला गोष्टी वापरल्या त्यांनी ओरिजिनल मॅटर काय होतं अँड व्हॉट वाज द मास आफ्टर न्यूली फॉर्म नवीन काय तयार झालं त्याचं जे रिझल्ट ऍज अ केमिकल रिॲक्शन दे वर इक्वल ते कसे होते सारखे होते म्हणजे मी तुम्हाला सांगितलं इफ ए प्लस बी इज युज केमिकल रिएक्शन झाली आणि इफ यू गेट सी प्लस डी जर सी प्लस डी तुम्हाला मिळालं ए बी सी डी काही पण आहेत समजा तर ए बी अँड सी डी या दोघांचं माप कसं आहे तर इक्वल आहे ओके तो मॅटो दी मास इज इक्वल सो इन नाईनटीन सेवन्टीन ए फ्रेंच सायंटिस्ट होता त्याचं नाव होतं अँटोनी लू लॅवेझिय जे असेल ते बघा infer from this research that there is no rise or drop in the mass of the matter during a chemical reaction in a chemical reaction the total mass of the reactants is same as that of the total mass of the products formed due to the chemical reaction and this is called as law of conservation of matter suppose a plus b are the reactants a plus b are the reactants the he reactants here. that's a mass. इज इक्वल टू द मास ऑफ द प्रोडक्ट दॅट इज सी प्लस डी एक्झाम्पल तुम्हाला सॉरी जेव्हा त्यांनी सोप्या पद्धतीने घेतला कॅल्शियम क्लोरेड वगैरे आपण डायरेक्टली लॉकडे जाऊया तर, तर, तर जा <coughs> जा ग्यार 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 द्रव अक्षतेचा नियम काय सांगतो द्रव्य सॉरी नॉट द्रव द्रव्य मॅटर म्हणजे द्रव्य आणि लिक्विड म्हणजे द्रव दॅट्स डिफरन्स तर या कृतीमध्ये काय झालं की मूळ द्रव्याचे वस्तुमान काय सांगितलं बघा मूळ द्रव्याचे वस्तुमान व रासायनिक बदलाने तयार झालेल्या द्रव्याचे वस्तुमान कसं भरलं सारखं भरलं वजन केलं बघा त्यांनी इथे तीनशे पॉईंट दोन तीन ग्राम आणि इथे सुद्धा तीनशे पॉईंट दोन तीन ग्राम दिसत तुम्हाला ते सारखंच भरलं या ठिकाणी मग त्यावेळेस सतराशे पंच्याऐंशी मध्ये एक अनत्वान लावा आनंदवान लॅबर्स ये जे असेल ते वाचून घ्या या फ्रेंच शास्त्रज्ञाने संशोधनातून असा निष्कर्ष काढला की रासायनिक अभिक्रिया होत असताना द्रव्याच्या वस्तुमानात वाढ किंवा घट होते का नाही म्हणजे अभिक्रिया कारकांचे ज्याला रिएक्टन्स म्हणतात एकूण वस्तुमान आणि रासायनिक अभिक्रिया निर्माण होणारे जे उत्पादित आहे ज्याला प्रोडक्ट म्हणतात ते सारखेच असते याला म्हणतात द्रव्य अक्षतेचा नियम हा नियम परीक्षेला विचारतात इट इज अ लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ मॅटर द्रव्य अक्षतेचा नियम त्याला म्हणतात समजलं सगळ्यांना जाऊ पुढे Next, we are going to learn about law of constant proportion, law of constant proportion. In, sorry, in 1794, the French scientist J.L. Proust stated that the law of constant proportions as the proportions by mass of the constituent elements in the different samples of a compound is fixed. That is the proportion by mass of hydrogen and oxygen in water is obtained from एनी सोर्स इज वन इज टू एट काय म्हणतात त्याचं त्याने रेशो सांगितलाय की इट इज वन इज टू एट रेशो कॉन्स्टंट रेशो त्याने सांगितलेला आहे म्हणजे पाणी तुम्ही कुठूनही घ्या यू टेक वॉटर फ्रॉम एनी सोर्स लक्षात घ्या वॉटर तुम्ही कोणत्याही सोर्स बसून घ्या यू टेक वॉटर फ्रॉम एनी सोर्स नदीचं पाणी घ्या तलावातलं पाणी घ्या विहिरीतलं पाणी घ्या नळाचं पाणी घ्या बिस्लरीच वॉटर घ्या कुठलंही घ्या द रेशो विल बी इक्वल दॅट इज वन इज टू एट दिस मीन्स दॅट नाईन ग्रॅम ऑफ वॉटर इज फॉर्म बाय अ केमिकल कॉम्बिनेशन ऑफ वन ग्रॅम ऑफ हायड्रोजन अँड एट ग्राम ऑफ Oxygen, so nine. So nine. cassava lead One plus eight. One plus eight. So one oxygen. one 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 is what? One is hydrogen and eight is oxygen, right? Similarly, the proportion by mass of carbon and oxygen in carbon dioxide obtained from the source is three to eight. This means that 44 gram of carbon dioxide is ट्वेल् ग्राम कार्बन घेतलं आणि त्याच्यामध्ये ऑक्सिजन किती आहे तर इट इज ऑलमोस्ट ट्वेंटी थर्टी टू ग्राम येस थर्टी टू ग्राम तो रेशिओ आणि तुम्हाला दिलेला आहे हा जो लव्हिझियर खूप महत्वाचा शास्त्रज्ञ या ठिकाणी बाय बघा इथे दिले तुम्हाला इथे सो so, बघा आपण म्हणतो पण हे शास्त्रज्ञ खरंच खूप मोठे असतात महान असतात सो ही वॉज अ फ्रेंच सायंटिस्ट बघा कधीचा काळावधी आहे हा सतराशे त्रेचाळीस सेव्हन्टीन फोर्टी थ्री टू सेव्हन नाईन्टी फोर So he is known as the father of modern chemistry. Gaya is known as father of modern chemistry. Substantial contribution in the field of chemistry as well as biology as well as economics. Then he said, He nomenclature. The nomenclature means oxygen and hydrogen are He also mentioned social layer. oxygen and hydrogen as well as showed the matter combines with oxygen during combustion. Also was the first to use accurate weighing technique. kalavadi जुन्या कालावधीमध्ये त्याने अॅक्युरेट वजन कसं करायचं टेक्निक त्याने शोधून काढली टू वेट मास ऑफ रिएक्टन्स अँड प्रोडक्ट्स इन केमिकल ही ऑल्सो डिस्कवर दॅट वॉटर इज मेड अप ऑफ हायड्रोजन अँड ऑक्सिजन त्याने शोधून काढलं की वॉटर पाण्यामध्ये काय आहे तर हायड्रोजन आणि ऑक्सिजन आहे एच टू ओ देन अजून काय त्याचं कॉन्ट्रीब्युशन बघा देन ही ही वॉज द फर्स्ट रायटर टू रायटर ऑफ द लॉ कन्झर्वेशन ऑफ मास In a chemical reaction assigned systematic names of the compound, then sulfuric acid, and is copper, sulfate, even sulfide. Author, he was the author, then he was the author or he authored the first book on modern chemistry that is, Elementary Treatise in Chemistry on Chemistry in 1789. He studied the elements such as oxygen, nitrogen, hydrogen, phosphorus, phosphorus, mercury, zinc, and sulfur. Getting guys. सांगतो बघा सॉरी स्थिर प्रमाणाचा नियम काय आहे बघा स्थिर प्रमाणाचा काय म्हणलं की संयुगाच्या विविध नमुन्यामध्ये घटक मूलद्रव्यांचे प्रमाण आणि प्रमाण हे कसं असतं नेहमी स्थिर असतं याचा अर्थ काय तर हायड्रोजन आणि ऑक्सिजन याचं जे प्रमाण आहे ते पाण्यामध्ये किती असणार एकास आठ असणार म्हणजे एक ग्रॅम हायड्रोजन आणि आठ ग्रॅम ऑक्सिजन समजलं म्हणजे जो नऊ जो विचार केला नऊचा तर यामध्ये एक काय आहे हायड्रोजन आहे आणि आठ पार्ट काय आहे आठ भाग काय आहे तर ऑक्सिजनचे त्याने म्हटलेलं आहे अगदी त्याने तीनच आठ प्रमाण सुद्धा सांगितलं सीओ टू मध्ये कार्बन ऑक्साईड मध्ये सीओ टू मध्ये शास्त्राची माहिती तुम्हाला दिलेली या ठिकाणी कोणता शास्त्रज्ञ आहे तर तुमचा जो शास्त्र तो शास्त्र आपल्या ठिकाणी आहे त्याचं नाव आहे फ्रेंच शास्त्रज्ञ आहे आधुनिक रसायनशास्त्र जनक म्हणतात त्याला रसायनशास्त्राप्रमाणे जीवशास्त्र अर्थशास्त्र कामगिरी केलेली आहे पूर्वीचे शास्त्रज्ञ एकाच विषयाशी रिलेटेड नव्हते लक्षात घ्या ते बऱ्याच वेगवेगळ्या याच्यामध्ये आपली कामगिरी करत होते आज बघा आपण बघतो काही काही शिक्षक हे तुमच्या गणिताचे शिक्षक तुमच्या गणिताचं शिक्षक गणिताच तुम्हाला विज्ञानाचं विज्ञानात शिकवत असतो बरोबर आणि काही काही शिक्षक हे असे असतात जे तुम्हाला तुम्ही त्यांना कोणताही विषय विचारा अगदी मराठीच्या शिक्षकाला मराठीत म्हणजे कोणत्याही शिक्षकाला असे शिक्षक काही असतात जे कुठलाही विचारा कुठलाही विषय विचारा कुठलाही त्याचा विचार त्यांना ऑलराउंडर असतात ऑक्सिजन आणि हायड्रोजन नामकरण त्याने केलं सिद्ध केलं रासायनिक प्रयोगात ज्वलनांचे वस्तुमान अचूकपणे मग पद्धतीने वापरली यावेळेस बघा हा काळ खूप वेगळा काळ लक्षात घ्या म्हणजे खूप जुना काळ म्हणजे आपण त्याला आपल्या तुलनेमध्ये आज तरी आपण फार स्मार्ट झालो त्याचबरोबर पाणी आणि हायड्रोजन बघा काय म्हटलं त्यांनी पाणी हे हायड्रोजन आणि ऑक्सिजन जे बनलेले आहे त्यांनी शोध लावला रासायनिक अभिक्रत वस्तुमान कायम राखायला नियम दिला त्यांनी संयुक्तांना पद्धतीने नाव दिलं सल्फिरिक आम्ल कॉपर सल्फेट सल्फ्रिक आम्ल म्हणजे काय एचट्यू एसओ कोर लक्षात घ्या एचट्यूएस आता एचट्यूएस हे नाव घेणं थोडं कठीण वाटतं वगैरे नाव दिलं सल्फिरिक आम्ल कॉपर सल्फेट आहे सीयूएसओ कोर वगैरे ही पद्धत त्यांनी त्यावेळेस शोधून काढली सतराशे एकोणनव्वदने ग्रंथ लिहिला त्याचं नाव होतं एलिमेंटरी विचार आणि लिहिला व्हेरिफिकेशन वगैरे नाही करत मी पुढे जातोय आयटम म्हणजे काय त्याची बॅलेन्सिंग म्हणजे काय साईज म्हणजे काय वगैरे बघ